नमस्कार. N M M S रिन्युअलबाबत महत्त्वाची सूचना आहे की ज्या विद्यार्थ्यांचे मागील वर्षी अर्जामधील नमूद मोबाईल क्रमांक बंद पडले आहे आणि त्यामुळे संबंधित विद्यार्थ्यांना ओ टी पी येत नाही किंवा रेफरन्स I D जो त्यांना शासनाकडनं केंद्र केंद्र सरकारकडनं पाठवण्यात आला होता एन एस पी पोर्टलमार्फत, तो त्यांना अप्राप्त आहे. तर त्याबाबत मोबाईल नंबर बदलवणे तसेच रेफरन्स I D कसा मिळवायचा याबाबत आज माहिती आपण पाहूया. तर यामध्ये आपल्याला सर्वप्रथम N S P O T R ॲपमध्ये आपल्याला जायचं आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला रेफरन्स I D मिळवायचा आहे संबंधित विद्यार्थ्याचा. हा रेफरन्स I D जुन्या मोबाईलला तिथे सेंड झाल्या असल्यामुळे तसेच तो नंबर बंद असल्यामुळे तो विद्यार्थ्यांना अप्राप्त आहे. त्याकरता तो रेफरन्स I D प्राप्त कसा करायचा ते आपण जाणून घेऊया पहिले तर. तर यामध्ये पहिले आपल्याला N S P O T आरमध्ये जायचं आहे. त्यानंतर E K Y C face auth हे ॲप आहे, तिसऱ्या नंबरचं टॅब आहे, त्यावर क्लिक करायचं. त्यानंतर इथे आपल्याला येईल E K Y C to complete E K Y C please log in with your temporary reference number. आता रेफरन्स नंबरच प्राप्त नाही आहे. R twenty three dash zero zero something असा तो नंबर असतो, तर तो अप्राप्त असल्यामुळे संबंधित विद्यार्थी ई फे फेस के वाय सी करू नाही शकत. तर तो कसा मिळवायचा त्याबाबत आपण जाणून घेऊ. तर यासाठी आता तो प्राप्त नाही आहे, तर पहिले आपण करू फॉरगॉट रेफरन्स नंबर. यावर क्लिक केल्यानंतर पुढील विंडोमध्ये आपल्याला आधार क्रमांक विचारला जाईल रिकवर करण्यासाठी, रेफरन्स I डीचा जो टेम्पररी नंबर आहे तो रिकवर करण्यासाठी. त्यामध्ये आपण आधार क्रमांक नमूद करू संबंधित विद्यार्थ्याचा आणि कॅप्चा प्रविष्ट करू. कॅप्चा प्रविष्ट केल्यानंतर संबंधित विद्यार्थ्याचा इथे आपल्याला रेफरन्स नंबर दिसून येईल. तो नो तो आपल्याला काय करायचा आहे, कुठ नोंद करून घ्यायची आहे, त्याला कॉपी पे कॉपी करून घ्यायचा आहे किंवा कुठेतरी त्याची नोंद करून लिहून ठेवा तो. त्यानंतर हा जो प्राप्त झालेला आहे, आता इथे या विद्यार्थ्याचं नावसुद्धा आपल्याला दिसत आहे, स्टार ॲस्टॅलिस्ट यामध्ये तो दडलेला आहे. यावरून आपण समजू समजू शकतो की संबंधित विद्यार्थ्याचा हाच याच विद्यार्थ्याचा हा रेफरन्स I D आहे की नाही. यानंतर आपल्याला काय करायचं आहे की परत बॅक यायचं आहे. एकदा आपल्याला हा रेफरन्स नंबर प्राप्त झाल्यानंतर आपल्याला पुढे यायचं आहे, म्हणजे आधी मागच्या विंडोला परत यायचं आहे आणि इथे एन एस पी मेन पेजला आल्या, ओ टी आरच्या मेन पेजला आल्यावर मागे आल्यानंतर चेंज मोबाईल नंबर इथे दिलेला आहे. या चेंज मोबाईल नंबरवर क्लिक केल्यानंतर आता आपल्याला तो रे जो काही रेफरन्स नंबर आहे तो इथे प्रविष्ट करायचा आहे. प्रविष्ट केलेला नंबर त्यानंतर आपण काय करणार आहे की सेंड ओ टी पीवर क्लिक करू. त्यानंतर संबंधित विद्यार्थ्याच्या आधार लिंकला जो मोबाईल नंबर लिंक आहे, आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर ओ टी पी जाईल. तो ओ टी पी नंबर आपण इथे प्रविष्ट करा. त्यानंतर कॅप्चा एंटर करा. कॅप्चा एंटर केल्यानंतर आपल्याला पुढील म्हणजे पहिले तर आपल्याला ऑथेंटिकेशनकरिता यामध्ये इथे ओ टी पी जाईल. त्यानंतर पुढील जेव्हा आपण ओ टी पी हा एंटर करू तर पुढे जाऊन आपल्याला सेकंड नंबरला येईल update new mobile number. Okay, जो काही एंटर आता नवीन नवीन आपल्याला नंबर इथे प्रविष्ट करायचा आहे तर त्या तो नंबर इथे प्रविष्ट करा. प्रविष्ट केल्यानंतर सेंड ओ टी पी करा. या नवीन मोबाईलवर जो काही आपल्याला ओ टी पी प्राप्त होईल तो आपण इथे सादर केल्यानंतर कॅप्चा एंटर करा आणि अपडेट या बटनावरती क्लिक करा. अपडेट बटनावरती क्लिक केल्यानंतर आपला जो काही नवीन मोबाईल नंबर आहे तो इथे प्रविष्ट केल्यानंतर आपल्याला ओ टी पी एंटर केल्यानंतर पुढील विंडोला आपल्याला success your mobile number is updated successfully असा मेसेज येईल व यानंतर आपण संबंधित विद्यार्थ्याचं फेस ई के वाय सी आपण करू शकतो. याबाबतची सविस्तर व्हिडिओ आपल्याला यूट्यूबला प्राप्त आहे, त्यामुळे पुढील प्रक्रिया त्याप्रमाणे करून संबंधित विद्यार्थ्याचा ओ टी आर व पासवर्ड मिळवावा व त्यानंतर संबंधित विद्यार्थ्याचा अर्ज एन एस पी पोर्टलला स्टुडंट लॉग इनमधून सादर करावा. धन्यवाद.